नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव या ठिकाणी चौदा वर्षीय बालकाचा निर्घृण खून करण्यात आला होता. त्याचे पडसाद आज रिंगणगाव या गावात दिसून आला. सर्व गावकऱ्यांनी, संपूर्ण गाव आज या चौदा वर्षीय बालकाला न्याय मिळावा यासाठी गावात रॅली काढण्यात आली होती. रॅलीमध्ये बहुसंख्य महिलांनी सहभाग घेतल्याचं निदर्शनास आले. महिलांची एकच मागणी होती की मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करून या चिमुरड्या बालकाला न्याय द्यावा, तसेच मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी. यासाठी संपूर्ण गावातून गावकऱ्यांनी आज रॅली काढली. गावामध्ये रॅली निघताना आपण पाहू शकत आहेत. या ठिकाणी महिलांचा सहभाग हा खूपच जास्तीचा होता. तसेच.
मोबाईल टाक ना, ग्रुपला टाक ना.
गुन्हेगाराला फाशी, गुन्हेगाराला फाशी.